या डोशासाठी कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही आहे. जे काही साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच साहित्याने आपण सहजरित्याने हा डोसा सकाळच्या गडबडीमध्ये बनवू शकतो. तर इतका सॉफ्ट बनतो जो टिफिनला पण तुम्ही सहज देऊ शकतात मुलांना किंवा आहोंना. तर चला तर मग आजच्या कृतीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी लागणारं आपल्याला साहित्य आहे, एक कप आपण इथे पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे दोन ते तीन वेळा स्वच्छ पोहे धुवून घ्यायचे आहेत, भिजत ठेवायचे नाही आहेत, फक्त धुवून पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर धुतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक कप रवा टाकायचा आहे. रवा पण कोणताही चालेल, जाड किंवा बारीक अशी कोणतीही अट नाही आहे. जे तुमच्याकडे ठेवणीतला रवा असेल तो तुम्ही इथे वापरू शकतात. नंतर इथे आपण एक कप दही घेतलेला आहे. दही सुद्धा आंबट किंवा गोड चालेल, ते इथे समप्रमाण आपण घेतलेलं आहे. एक कप पोहे, एक कप रवा आणि एक कप दही. ते सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचे, गुठल्या कुठेही ठेवायच्या नाही आहेत. छान मिक्स केल्यानंतर आपल्याला पाच मिनिटं झाकण बंद करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपण तोपर्यंत चटणीची तयारी करूया. इथे एक नारळ किसलेला घेतलेला आहे, थोडंसं चिंच, कोथिंबीर, डाळ्या घेतल्या अर्धी वाटी, एक मिरची आणि अर्धा इंच आलं घेतलंय. तिखट हवी अशी चटणी तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता तिथे. हे सर्व मिक्सरमध्ये टाकून चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे बारीक वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही शेंगदाणे पण थोडे टाकू शकतात, त्याने पण छान चव येते. तर हे सर्व मिश्रण टाकायचं आहे आणि आपल्याला जाड किंवा पातळ जशी तुम्हाला चटणी हवी आहे त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करून बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि फोडणीसाठी एक चमचा तेलामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पाने टाकून आपल्याला या चटणीला फोडणी द्यायची आहे. आता आपण ही कोथिंबीर टाकल्यामुळे छान हिरवा रंग आलेला आहे. जर तुम्हाला कोथिंबीर या चटणीमध्ये टाकायची नसेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. तर आपण इथे चटणी बनवून घेतलेली आहे. आता आपण परत वळूया आपल्या बॅटरकडे. एकदा व्यवस्थित मिक्स करूया आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व टाकूया आणि त्यामध्ये बरोबर एक कप भरून पाणी टाकायचं आहे, परत समप्रमाण. तर जे आपण वाटी वापरलेली होती दह्यासाठी त्यातच मी पाणी टाकून या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतलेलं आहे आणि ह्या पद्धतीने आपलं बॅटर असलं पाहिजे, कन्सिस्टन्सी एवढी असली पाहिजे. तर हे बघा, छान व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. वाटतानाच मी मीठ टाकलेलं होतं. आणि नंतर आपल्याला जेव्हा डोसे बनवायचे आहेत त्याच्या काही मिनिटं अगोदर आपण इथे बेकिंग सोडा वापरलेला आहे अर्धा चमचा. तुम्ही इथे इनोसुद्धा वापरू शकतात. आणि सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी टाकून आपण व्यवस्थित बॅटर मिक्स करायचं आहे. एकदा सोडा किंवा इनो टाकल्यानंतर पटपट आपल्याला कृतीला सुरुवात करायची आहे, जास्त वेळ आपण लावायचं नाही आहे. दुसऱ्या बाजूला मी बिडा गरम करत ठेवलं होतं. जसं मी सोडा टाकल्यानंतर पटकन मी एक पळी पीठ जे आहे ते भेड्यावरती ओतून त्याला मस्त शिजू द्यायचं आहे. त्याला छान अशी छान पद्धतीने जाळी पडते, हे पहा. आता तुम्ही दुसऱ्या बाजूनीही चांगलं भाजलं दोन्ही बाजूनी तर ते आंबोळीचा असं टेक्स्चर येतो आणि एका बाजूनी भाजलं तर छान स्पॉन्जी म्हणतात ना डोसा. तुम्ही रस्त्यावरती बघितलं असेल आजकाल लोणी डोसा खूप फेमस आहे. तर या डोशावरती जर तुम्ही लोणी टाकलं तर त्याची चव त्या लोणी डोशासारखीच येणार आहे. तर इथे आपण एका बाजूनीच भाजून घ्यायचं आहे. छान असं त्याचं टेक्स्चर पहा, छान त्याला असे छिद्र पडलेली आहेत आणि ही व्यवस्थित गरमागरम भाजून घ्यायचे आहेत एका बाजूनी आणि वरून ते शिजतं, त्यामुळे दुसऱ्या बाजूने भाजायची काहीच गरज नाही आहे. आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत हे सर्व करायचं आहे. खूप छान लागतं, बराच काळ सॉफ्ट राहतं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि मुलांना तुम्ही हे देऊ शकता, नक्कीच आवडेल.